दीड दमडी. तू मेघ नव्हे, मी कालिदास नाही. आषाढाच्या पहिल्याच दिवशी जीवाला नसती कटकट झाली. तिकडे अजिबात नेटवर्क नाही आणि इकडे बॅटरी डाऊन झाली. आता तिच्याशी बोलू कसा मी? डोसक्याचा झाला नुसता भुगा. माझा मेसेज घेऊन तिच्याकडे जातोस का रे माझ्या प्रिय ढगा? चार दिवसांपूर्वी जेव्हा ट्रिप ठरली तेव्हा तिनंच घाईघाईनं बॅग भरली. अंतर्वस्त्र, बाह्यवस्त्र सगळं टाकलं, पण माझी बाटली मात्र ती विसरली. बघावं तिकडं पाणीच पाणी आहे, पाण्यात घालायला काहीच नाही. दो बूंद जिंदगी के शिवाय आता मला दुसरं काही काही सुचत नाही. अशी कशी गृहकृत्य दक्ष भार्या तू? संसाराचा साधा सेन्स नाही तुला. या गुन्ह्याला अजिबात माफी नाही हे चांगलं खडसावून सांग तू तिला. मी अडकलो असा इथे टेकडीवर आणि ती तिकडे मुंबापुरीला. जरा माझ्या मनाची चलबिचल जाऊन सांग ना मित्रा तिला. पाहिजे तर वेधशाळेची परवानगी घे आणि घरी विद्युल्लतेलाही सांग. ती म्हणेल बायकोला निरोप ना, मग जा की, त्यात नथिंग रॉंग. डाव्या अंगानं जाऊन पुढे उजवी घे आणि मग सरळ सरळ वाहत जा. आजूबाजूला विमानं लागतील तर तेवढं जरा काळजीपूर्वक पाहत जा. वाईड अँगलने बघ, म्हणजे तुला अवघ्या राज्याचा वेध घेता येईल. ट्रॅफिकमध्ये अडकलेली माणसं पाहून वाहता वाहता वेळ मजेत जाईल. मी सांगतो, एक आयडिया कर ना. समृद्धीच्या वरूनच का उडत नाही? रस्त्यानं खिशाचं वजन कमी होतं, वरून जाताना मात्र टोल पडत नाही. सगळी शहरं सारखीच दिसतात. तुझ्या मनातली व्यथा मी जाणतो. थांब, मुंबई कशी ओळखायची हे तुला मी नीट समजावून सांगतो. तीन रंगांचं भलं मोठं दूध दिसलं. उगा काही मनात आणू नकोस भलतं. हेच ते प्रसिद्ध ट्रिपल इंजिन आहे ज्यानं आमचं आत्ताचं सरकार चालतं. लांबच लांब रेषा, कडेला ठिपके, ही कसली नक्षी असा प्रश्न पडतो. सौंदर्याची ग्राउंड रियालिटी सांगतो. नालीतला गाळ काठावर विश्रांती घेतो. पाऊस येईल तेव्हा गाळाची नक्षी पुन्हा एकदा नालीत उडी घेईल. पुढच्या आषाढाची चाहूल लागल्यावर जुन्याच कंत्राटदाराला नवं काम देईल.
आग लावण्यासाठी चूड हवी म्हणून कॅमेऱ्यांची तोबा गर्दी दिसेल. हीच ती ओळखीची खूण आहे. ते नक्की संजय राऊतांचं घर असेल. शिवाजी पार्क ते वांद्रे रस्त्यावर तुला काही लोक उभे दिसतील. भावनांचा पूल बांधू पाहणारे ते बावळट रिकाम टेकडे असतील. रंगीबेरंगी ठिपक्यांसारख्या इमारती तुला दिसतील जागोजागी शहरात. माझंही घर असेल त्यातच कुठेतरी ठिपक्यात. घरी पोहोचलास की मला सांग. मी नाही म्हणून ती निवांत असेल. कदाचित मोकळे केस विंचरत बाल्कनीतच उभी असेल. पण बाटलीविषयी काही विचारू नकोस, कारण ते फक्त एक निमित्त होतं. तिनं भरलेली बॅग उघडता उघडता माझं क्वचित कधी असं होतं. पाऊस होता, काळोख होता, त्यात एकटेपण अंगावर आलं. तिच्याशी बोलावं म्हणून कॉल केला तर तिच्या फोनचं नेटवर्क गेलं. आषाढात भरून आलंच आहे तर म्हटलं खरडून पाहावं आपण काही. आषाढात भरून आलंच आहे तर म्हटलं खरडून पाहावं आपण काही. पण तू साधा ढग आहेस, मेघ नाहीस. आणि मीही मोरू आहे, कालिदास नाही. आणि मीही मोरू आहे, कालिदास नाही. तंबीदुराई. सादर करते नारायण जाधव.